नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. पाहूयात आजच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. लोहा तालुक्यातील जामगा शिवणी येथे नदीला मोठा पूर आल्याने शिवणी जामगा परिसरातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सर्व शेती पाण्याखाली गेलेली असून शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. पेनूरवरून जाणाऱ्या गोदावरी नदीचं बॅकवॉटर पेनूर शेवडी शिवणीच्या शिवेवरून पुन्हा गोदावरी नदीला मिळते आणि सुनेगावच्या तळ्यावरून सुनेगाव सायाळ शिवणीवरून पेनूरमध्ये गोदावरी नदीला मिळते. या दोन्ही कालवे नदीच्या संगमावर मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झालेली असून नदी संगमावरील शेतकऱ्यांच्या जमिनीची पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. जनावरांना खाण्यासाठी चारा देखील शिल्लक राहिलेला नसून बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. दसरा दिवाळी तोंडावर असताना निसर्गाने शेतकऱ्याच्या घरातला आनंद हिरावून घेतला आहे. शेतकऱ्यांची आशा आता सरकारच्या मदतीकडे असून सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी साठ हजार रुपये मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. नांदेडच्या हदगावमध्ये आदिवासी समाजाचा आरक्षण बचाव मोर्चा यामध्ये मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधव एकत्र. इतर जातीला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये, आरक्षण बचाव मोर्चातून आदिवासी बांधवांची मागणी. नांदेडच्या हदगाव शहरात आदिवासी समाज बांधवांच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आलाय. गेल्या काही दिवसापासून बंजारा आणि धनगर समाजाकडून एस टी प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी होत आहे. यासाठी मोर्चेही काढले जात आहेत. मात्र आता या विरोधात एस टी प्रवर्गात आलेल्या आदिवासी बांधवांच्या वतीने आरक्षण बचाव मोर्चे काढले जात आहेत. इतर जातीला एस टी प्रवर्गात आरक्षण देण्यात येऊ नये ही मागणी या मोर्चाच्या माध्यमातून केली जात आहे. नांदेडच्या हदगावमध्ये काढण्यात आलेल्या मोर्चात मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधव एकत्र आले आहेत.
आज हदगाव तहसील येथे संपूर्ण हदगाव हिमायत हिमायतनगर असेल या तालुक्याच्या वतीनं आणि परिसरातून आदिवासी समाजाचा आदिवासी आरक्षण हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमचा कोणत्या समाजाला विरोध नाही, परंतु आमच्या समाजात जर कोणी घुसखोरी करत असेल, जे आमचे घटनादत्त अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी घटनेमध्ये दिलेले आहेत, त्या आरक्षणाला जर कोणी धक्का लावत असेल तर निश्चित त्यांचा आम्ही निषेध रस्त्यावर करणार आहे. आज एवढ्या हजारोच्या संख्येनं आज इथं आमचे आदिवासी बांधव असतील, भगिनी असतील, आमचे विद्यार्थी मित्र असतील, एवढ्या मोठ्या प्रमाणे उत्स्फूर्तपणे या मोर्चामध्ये सहभा सहभागी झाले. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आदिवासी समाजाच्या वतीनं निदर्शक करण्यात येतात, मोर्चे करण्यात येतात. याचं महत्त्वाचं कारण की धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल आणि इतरही काही समाज असतील, ते आदिवासी आरक्षणामध्ये येऊ पाहतात. खरं म्हटलं तर आदिवासी आरक्षण त्यांना एवढं सोपं वाटतंय का? बाबासाहेबांनी ज्यावेळेस आदिवासी आरक्षण केले, हे आरक्षण आम्हाला या घटनेच्या माध्यमातून मिळालं आहे. आज जे महाराष्ट्रामध्ये वातावरण केलं जातं की हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आदिवासीमध्ये घ्या, परंतु हैदराबाद गॅजेटनुसार हे सरकार चालत नसेल, हे देश चालत नसून हा घटनेनुसार हा देश चालतो आणि त्यामुळे बाबासाहेबांनी घटनेमध्ये जी तरतूद केलेली आहे त्याप्रमाणे हे आरक्षण मिळतंय. या आरक्षणामध्ये कोणाला घुसू देणार नाही आणि तो घुसला तर आम्ही त्याचा शंभर टक्के विरोध करू, एवढं आपण सांगतो.
साहेब, विद्यमान आमदार यांनी बंजारा समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करण्यासाठी पत्र दिले, कसं पाहता?
खरं म्हणलं तर आदिवासीला फक्त हे लोक मतासाठी वापरतात आणि जेव्हा त्याने मत घेतल्यानंतर आम्हाला ते वापरून फेकल्यासारखं काम करतात. आज प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचा आदिवासी समाज बहुसंख्येने आहे. आमचा समाज त्यांच्या पाठीमागे विधानसभेला राहतो, लोकसभेला राहतो, परंतु जेव्हा आमच्या वेळ येते तेव्हा मात्र आदिवासीच बाजू घेतल्या जात नाही. आज बंजारा समाजाला लोक पत्र देतात, परंतु आमच्या आदिवासी समाजाला कोणी पत्र देत नाही, पाठिंबा देत नाही. परंतु तरी काही हरकत नाही, आमचा आदिवासी समाज एकदा पेटला की तो कोणालाही विझू शकत नाही आणि ही आग त्या लोकांना घरीच बसल्याशिवाय ठेवणार नाही.
आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागला तर त्याचे परिणाम भविष्यात काय होतील?
आदिवासी आरक्षणाला एकतर धक्काच लावू शकत नाही, कारण बाबासाहेबांना घटनेमध्ये जी तरतूद केली या घटनेला कोणीच हात लावू शकत नाही. याच्यामध्ये यांची फार मोठी प्रोसिजर आहे आदिवासीमध्ये. साधा कॉमा किंवा विलांटी जरी टाकायची असली तर घटनेमध्ये दुरुस्ती करावी लागते, राष्ट्रपती मुर्मू यांची सही घ्यावी लागते. असं कोणी मागितल्यामुळं मोर्चे काढल्यामुळं काय आरक्षण मिळू शकत नाही. बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलं याच्यामध्ये एक टक्का सुद्धा बदल होणार नाही.
मोर्चा काढण्यात आता नेमकी काय मागणी?
या ठिकाणी हदगाव येथे आदिवासी समाजाच्या वतीने इथे जो महामोर्चा काढण्यात आला, यामध्ये प्रमुख मागणी आमची एवढीच आहे की आदिवासी समाजामध्ये इतर कोणत्याही जातीचा समावेश करण्यात येऊ नये. त्याच पद्धतीने आदिवासी समाजाच्या जवळपास साडेबारा हजार जागा आहेत ज्या अजूनही शासनाने भरलेल्या नाही आहेत, त्या जागा तातडीने भरल्या गेल्या पाहिजे. रिक्त पदांचा जो अनुशेष आहे तो जवळपास सत्तर हजार पदांचा अनुशेष आहे, तो या ठिकाणी सरकार भरायला तयार नाही. त्याच पद्धतीने या ठिकाणी असणारे म महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी काल परवा जो या ठिकाणी प्रस्ताव मांडलेला आहे की आदिवासी समाजाच्या ज्या जमिनी आहेत ते भाडे तत्वावर देण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला. आमच्या या ठिकाणी आदिवासी समाजाच्या वतीनं मागणी आहे की तुम्हाला कोणत्या आदिवासींनी मागितले, तुम्ही या पद्धतीने एकतर आदिवासींचं आरक्षण पळवण्याचा घाट या ठिकाणी रस्ता आहे, दुसरं त्या पद्धतीने आदिवासीच्या जमिनीसुद्धा तुम्ही या ठिकाणी लुबाडण्याचा प्रयत्न करताय. हे या ठिकाणी हाणून पाडण्यासाठी या ठिकाणचा प्रत्येक आदिवासी आज रस्त्यावर उभा आहे आणि तो त्या ठिकाणी घटनादत्त जो अधिकार त्याला मिळालेले आहेत त्या माध्यमातून तो लढणार.
हैदराबाद.
मी ॲडव्होकेट रामदास शिवराम डवरे, आंध आदिवासी सम समाज संघटना तालुका अध्यक्ष तथा आदिवासी बचाव आंदोलनचा कमिटीचा अध्यक्ष आहे आणि या ठिकाणी संपूर्ण हदगाव हिमायतनगर तालुक्याच्या वतीने खेड्यापाड्यातील.
महिला, पुरुष, थोर मंडळी या ठिकाणी आली आणि या येण्याचा मागचा एकच उद्देश होता की सध्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी बंजारा समाज हा आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याच्या प्रयत्नात आहे. त्यांचे मोर्चे आंदोलन चालू आहेत आणि या आंदोलनाला बळी न पडता शासनानं आदिवासी समाजाची जे कायदेशीर मागणी आहे ते ठाम धरून आदिवासी समाजामध्ये कोणत्याही जातीचा किंवा इतर जमातीचा प्रवेश करू नये अशी या ठिकाणी आमची या मोर्चाच्या माध्यमातून शासनाला मागणी.
मुदखेड जिल्हा नांदेड गोदावरी नदीच्या काठावर व सीता नदी माळकोटा येथे पुराच्या पाण्याने पूर्ण शेती पाण्याखाली गेलेली असून शेतकऱ्याचे भरपूर नुकसान झालेले आहे. शेतात असलेली खरीप पिके म्हणजेच उडीद, मूग, सोयाबीन, ऊस, कापूस पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. सरकारने या शेतकऱ्यांना मावेजा नुकसान भरून काढण्यासाठी प्रयत्न करावे असे शेतकऱ्यांची मागणी आहे. नांदेड शहरामध्ये सकाळी झालेल्या अवकाळी मुसळधार पावसामुळे शहरामध्ये रस्त्यावर जागोजागी पाणी साचले आहे. नांदेड शहरातील मालेगाव रोड परिसरात बोधिसत्व नगर येथे सकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे पाणी साचले आहे. त्यामुळे नागरिक खूप जास्त त्रस्त आहेत. त्यांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे व त्यांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा होत लागत आहे. रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतूक ही ठप्प झाली असून यामुळे खूप मोठा त्रास नागरिकांना होत आहे. रस्त्यावरती गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये नागरिकांना मार्ग काढावा लागत आहे. ही समस्या दरवेळी उद्भवत आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे आणि नागरिकांची ही समस्या दूर करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. नांदेडमधील निळा या गावात आज झालेल्या अतिवृष्टीमुळे तेथील लोकांचे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. नांदेडमध्ये निळा या गावामध्ये अवकाळी झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर आलेला असून घरामध्ये कमरेपर्यंत पाणी शिरलेले आहे. घरातील भांडे, रोज वापरत असणाऱ्या वस्तू वाहून गेलेल्या आहेत. काही लोकांचे घर देखील पडलेले आहेत. पुराच्या पाण्यामुळे लोकांना जेवण बनवायला सुद्धा जागा शिल्लक राहिलेली नाही. सर्वत्र पाणीच पाणी झालेले आहे. रस्त्यावर देखील पाणी साचलेले आहे. त्यामुळे तेथील वाहतूक देखील ठप्प आहे. शेतकऱ्यांचे देखील मोठ्या प्रमाणात या पुरामुळे नुकसान झालेले आहे. कंधार लोहा परिसरात मुसळधार पाऊस सुरू झालेला असून यामुळे पूरस्थिती निर्माण झालेली आहे. मन्याड नदीला पूर आलेला असून कंधारमधील जलतुंब तलाव ओसंडून वाहत आहे. त्या परिसरातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेले असून या संदर्भात लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी प्रशासनाची तातडीची बैठक बोलवून पूरस्थितीचा आढावा घेतला आहे.
आज पहाटे साडेतीन चार वाजल्यापासून विशेषतः लोहा तालुक्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे. येणारे चोवीस तास वादळासह पाऊस पडेल अशा पद्धतीचा अंदाज वर्तवला आणि मला वाटतंय की आपण बघतोय की पावसाने आता मोठ्या प्रमाणात सुरुवात केलेली आहे. शेतीचं नुकसान होण्याचं शिल्लक काही राहिलेलं नाही. आता जी काही घरं आहेत ती घरं मोठ्या प्रमाणावर पडतायत, लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे, धान्य भिजतंय, लोकांना खायची व्यवस्था नाही. दुर्दैवाने अशी परिस्थिती निर्माण होते. आपल्या मार्फत सर्व जनतेला माझी विनंती आहे, घर पडलं तर आपण शासनाकडून घर मिळवून द्यायची व्यवस्था करू, धान्य भिजलं असेल तर धान्य द्यायची व्यवस्था करू, आज खायला काही नसेल तर ते उपलब्ध करून देऊ. परंतु दुर्दैवानं जीव जीवितहानी झाली तर ते कोणी मिळवून देऊ शकत नाही. त्यासाठी सर्वांनी सुरक्षित स्थळी गेलं पाहिजे, बाहेर पडण्याचा मोह टाळला पाहिजे आणि या आपत्तीला आपण सगळ्यांनी मिळून सामना केला पाहिजे. माझ्या जन्मापासून एवढी मोठी आपत्ती मी कधी बघितली नाही. एवढी आपत्ती निर्माण झाली. एकोणतीस तारखेच्या पावसाने शेतातलं सगळं वाहून गेलं आणि आताच्या पावसाने थोडीफार जी काही माती शेतात होती ती पण वाहून जाते असं चित्र निर्माण झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांचे पशुधन दगावलेले आहे. दुर्दैवानं आपल्या इथं काल सावळेश्वरला एक वीज पडून व्यक्ती वारली, ही दुर्घटना घडली. या सगळ्या दुर्घटना टाळायच्या असतील तर सर्वांनी सहकार्य करण्याची आवश्यकता आहे, सर्वांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे, सर्वांनी कोणीही घराच्या बाहेर पडू नये अशा पद्धतीची विनंती आहे. तेव्हा आपण सर्वांनी सहकार्य करा आणि आपत्तीला आपण सगळे मिळून जाऊया. सरकार मदत करण्याचा प्रयत्न करत आहे, मदत करेल. मी आज ऐकलं की कंधारमध्ये एक तरुण आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता. असं टोकाचं पाऊल उचलून त्याच्यामध्ये काही निष्पन्न होणार नाहीये. कृपया टोकाचं पाऊल कोणी उचलू नका, सहकार्य करा, जीवितहानी होणार नाही याची काळजी घ्या. सरकारला पण, मी सरकारचा प्रतिनिधी असलो तरी सरकारकडे पण माझी एक अपेक्षा आहे की आता सरकारने फार अंत बघण्याची गरज नाहीये. सरकारने मदत जाहीर केली पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याला दिलासा देण्याची भूमिका ती सरकारने देखील घेतली पाहिजे अशी आहे. मी स्वतः प्रत्येक शेतकऱ्यांना भेटण्याचा किंवा लोकांना भेटण्याचा, सगळ्या स्तरातल्या लोकांना भेटण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यांचं दुःख सारखंच आहे आणि सरकारला पण याची जाणीव आहे, पण आता निर्णय लवकर होण्याची गरज आहे, तर करावा अशी विनंती देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपल्या मार्फत मी करणार आहे.
नांदेड शहरातील साठे चौक भागामध्ये पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचले. साठे चौक ते दत्तनगर भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून दत्तनगर भागामध्ये अनेक दवाखाने आहेत. यामुळे नागरिकांसोबत रुग्णांनाही मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे.
पाच वर्ष झालं मी अँब्युलन्स चालवतो. इथं हॉस्पिटल केअर हॉस्पिटल आहे, छोटं लहान छोट्या छोट्या बाळाचं. दुसरं हायटेक आहे छोट्या बाळाचं. अष्टविनायक हॉस्पिटल आहे, अंकुर हॉस्पिटल आहे, केअर हॉस्पिटल आहे, लाईफ केअर हॉस्पिटल, अबोदय लाईफ केअर आहे. आणि पुन्हा असे पाच सहा हॉस्पिटल टोटल लाईन झालेले, नवीन डॉक्टर लाईन आहे. या लाईनची अशी अवस्था आहे की मिनिमम एक अं, पावसाळ्यामध्ये सतत हे चालू राहते सर, सतत सतत. पावसाचं नियोजन नाहीये, पाऊस काढायला कोणी पाणी काढायला बाहेर निघत नाही. याच्यावर दुर्लक्ष खूपच नगरपालिकेचं आहे.
शेतकरी तातेराव कोंडीबा उबाळे, राहणार गाडेगाव, तालुका जिल्हा नांदेड यांच्या शेतातील फळझाडे राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट मुळे उद्ध्वस्त झाली आहेत. शेतकरी तातेराव कोंडीबा उबाळे यांच्या शेतामधून राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट गेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेले असून त्यांनी यांचा पंचनामा प्रशासनाकडे दिला असता प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. परिणामी शेतकरी तातेराव उबाळे यांना आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. प्रशासनाने त्यांची नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकरी तातेराव उबाळे यांची मागणी आहे. या होत्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. तुमच्या भागातल्या बातम्या पाहायच्या असतील तर पाहत रहा Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल. धन्यवाद.